सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. दरवर्षी लाखोच्या संख्येमध्ये दलित बांधव भीमा कोरेगावला जमतात आणि विजयस्तंभाला नतमस्तक होऊन शौर्य दिवस म्हणून साजरा करत असतात. हे सगळे तर आपल्याला माहीतच आहे, पण आपण का बरं भीमा कोरेगावला जमतो आणि त्या दिवशी शौर्य दिवस म्हणून का बरं साजरा करतो, तर आज ह्याच्या मागचा खरा इतिहास आपण जाणून घेऊयात. बऱ्याचदा काय होते की आपल्याला संपूर्ण ज्ञान नसते आणि आपण कुणाच्या ऐकण्यावरून किंवा अर्धवट ज्ञान घेऊन काही पण प्रेडिक्शन करून त्या गोष्टीला मानतो, मनवतो तो सण. परंतु आज मी आपण सगळ्यांना भीमा कोरेगावबद्दल सांगणार आहे. आपल्याला माहिती व्हायला पाहिजे की भीमा कोरेगावच्या मागचा खरा इतिहास काय आहे. तर चला बघूयात. इसवी सन 1800च्या दशकात मराठा साम्राज्य अनेक तुकड्यामध्ये विभागलेले होते. 1800च्या दशकामध्ये मराठा साम्राज्य जे होता तो अनेक तुकड्यांमध्ये विभागलेला होता. त्याच्यामध्ये पुण्यामधले पेशवे होते, ग्वालियरचे संस्थापक शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले अशा तुकड्यांमध्ये कमकुवत साम्राज्य होता. अशा तुकड्यांमध्ये हे साम्राज्य, मराठा साम्राज्य विभागलेले होते. ब्रिटिश साम्राज्याने ग्वालियर, इंदोर, बडोदा व नागपूर यांच्या प्रमुखांशी शांतता करार व तह करून त्या त्या संस्थानाचा भाग आपल्या राज्याला जोडला होता. आता हे जे भाग होते, जे मी सांगितले, पुण्यातले पेशवे, ग्वालियरचे शिंदे, इंदोरचे होळकर आणि बडोद्याचे गायकवाड आणि त्याचबरोबर नागपूरचे भोसले. तर ब्रिटिश साम्राज्याने ह्या सगळ्यांसोबत शांततेने करार केला आणि करार करून त्या संस्थानाचा भाग आपल्या राज्याला जोडून घेतला ब्रिटिशांनी. ठीक आहे. 13 जून 1817 रोजी पेशवे आणि गायकवाड घराण्यात महसुलावरून वाद झाला. 13 जून 1817मध्ये पेशवे आणि गायकवाड घराण्यामध्ये महसुलावरून वाद झाला. त्याच्यामध्ये बाजीराव पेशवे यांनी ब्रिटिशांची मध्यस्थी घेतली. बाजीराव पेशवे जे होते, पुण्याचे बाजीराव पेशवे, यांनी काय घेतली? मध्यस्थी घेतली ब्रिटिशांची व बडोदा संस्थानाचा मोठा भाग पेशवाईत समाविष्ट करून घेतला. आता ह्या दोघांमध्ये, गायकवाड आणि पेशव्यांमध्ये थोडंसं वाद झाला. वाद झाला तर जे पेशवे होते त्यांनी याच्यामध्ये समजदारीसाठी आपण कुणाला तरी बोलवतो, तर जे पेशवे होते त्यांनी याच्यामध्ये ब्रिटिशांना मध्यस्थी करून घेतले आणि जो भाग होता बडोदा संस्थानाचा मोठा भाग होता तो आपल्या राज्यामध्ये, आपल्या पेशवाईमध्ये समाविष्ट करून घेतला. परंतु यासाठी ब्रिटिशांची मध्यस्थी घेतल्यामुळे अप्रत्यक्षपणे तो भाग ब्रिटिशांनी आपल्या राज्यास जोडला. आता हा भाग तर त्यांनी घेतला, परंतु ह्या भागामध्ये मध्यस्थी कोणाची होती? ब्रिटिशांनी. ब्रिटिशांमुळेच त्याला तो भाग मिळणार होता. तर ब्रिटिशांनी काय केलं, तो भाग आपल्या राज्याला जोडून टाकला. यामुळे मराठा साम्राज्य ब्रिटिश अधीनस्थ झाला. याच्यामुळे काय झाला की जो मराठा साम्राज्य होता तो ब्रिटिशांच्या अधीनस्थ झाला आणि पेशवे केवळ नामधारी उरले आणि जे पेशवे होते ते फक्त नामधारी उरले. अल्पावधीतच पेशव्यांनी ब्रिटिशांना नमवण्याचा प्रयत्न खडकीची लढाईत केला, परंतु ब्रिटिशांनी तिथेही पेशव्यांचा पराभव केला. आणि नंतर काय झालं की ह्या पेशव्यांनी ब्रिटिशांसोबत म्हणजे त्यांना हरवण्याचा प्रयत्न केला, तर त्याच्यासाठी एक युद्ध झाला होता, खडकीची लढाई. त्याच्यामध्ये यांनी प्रयत्न केला ब्रिटिशांना हरवण्याचा, परंतु त्याच्यामध्ये पण पेशवे हरले आणि ब्रिटिश जिंकले. ही लढाई 5 नोव्हेंबर इसवी सन 1817 रोजी झाली होती. खडकीची जी लढाई झाली होती ती 5 नोव्हेंबर 1817मध्ये ब्रिटिशांमध्ये आणि मराठ्यांमध्ये, पेशव्यांमध्ये झाली होती आणि ह्या लढाईमध्ये ब्रिटिश जिंकले होते. त्यानंतर पेशवे यांनी तेथून सातारा येथे पळ काढला आणि त्याच्यानंतर मग ब्रिटिश जिंकले तर पेशव्यांनी मग ते सातारामध्ये गेले. पेशवे कुठे गेले? सातारामध्ये गेले आणि ब्रिटिशांनी पूर्णपणे पुण्यावर मग ताबा मिळवला. पेशवे साताराला गेले आणि ब्रिटिशांनी पूर्णपणे पुण्यावरती ताबा मिळवला. पुणे हे चार्ल्स बार्टन बर व कर्नल जनरल स्मिथ यांच्या नेतृत्वाखाली होते. मग अशा प्रकारे मराठे जे होते, पेशवे जे होते ते सातारामध्ये चालले गेले आणि ब्रिटिशांनी पुण्यावर पूर्णपणे कब्जा केला आणि पुण्यावर कब्जा केल्यानंतर चार्ल्स बार्टन बर व कर्नल जनरल स्मिथ यांच्या नेतृत्वाखाली पुणे होते आणि ते पेशव्यांचा पाठलाग करत होते. त्याच्यानंतर काय झालं की ब्रिटिश जे होते ते पेशव्यांचा पाठलाग करत होते. त्या दरम्यान कर्नल स्मिथ याला भीती वाटत होती की पेशवा तेथूनही निसटून आणि त्या दरम्यान काय झालं की कर्नल स्मिथ जे होते त्यांना भीती वाटत होती की आपण पाठलाग तर करून राहिलो ब्रिटिश सॉरी आपण पाठलाग तर करून राहिलो पेशव्यांचा, परंतु ते साताऱ्यामधूनही निसटून कुठे दुसरीकडे जातील तर कसं होणार, तिथून निसटून कोकणामध्ये जातील आणि तिथे जाऊन ते काय करतील, राज करतील. पुणे सोडलं त्यांनी, कुणी पेशव्यांनी पुणे सोडलं आणि ते साताऱ्यामध्ये गेले. मग ह्यांना वाटू लागलं ब्रिटिशांना की ते साताऱ्यामधून जातील, तिथून निघतील आणि कोकणामध्ये जाऊन काय करतील, राज्य करतील. म्हणून त्याने कर्नल बर याला कोकणात आणखी कमुक पाठवण्यास सांगितली. म्हणून त्यांनी काय केलं, हा जो कर्नल बर होते यांना सांगितलं की कोकण जो होता, कोकणामध्ये तुम्ही आणखी सैनिक कुमुक पाठवा आणि एक जास्तीची कुमुक पुण्याजवळील शिरूर येथे ठेवण्यास सांगितली. दरम्यान पेशवे कर्नल स्मिथच्या पाठलाग चुकवून निसटून जाण्यात यशस्वी झाले. आणि परंतु जे पेशवे होते ते कर्नल स्मिथच्या ह्या ब्रिटिशांच्या पाठलाग चुकवून निसटून तिथून पळण्यामध्ये यशस्वी झाले. परंतु दक्षिणेकडे कर्नल थेओफिलस प्रिझलर सैन्यासह तयार होताच. परंतु दक्षिणेकडे जो ब्रिटिशांचा कर्नल होता थेओफिलस प्रिझलर, तो आपल्या सैन्यासोबत तयारच होता. ते बघून पेशव्यांनी मार्ग बदलला. ते बघून पेशव्यांनी पुन्हा आपला मार्ग बदलला आणि पूर्वेकडे चालत नाशिकच्या वायव्य भागातून पुढे सरकले. आणि पूर्व दिशाकडे चालत चालत ते नाशिकच्या वायव्य भागातून पुढे सरकले आणि कर्नल स्मिथ त्यांच्यावर हल्ला करेल या भीतीने ते पुन्हा पुण्याकडे वळले. मग त्यांना असं वाटू लागलं की हा जो कर्नल स्मिथ आहे हा आमच्यावर पुन्हा हल्ला करणार, म्हणून ते पुन्हा पुण्याकडे जाऊ लागले. डिसेंबर 1817च्या अखेरीस कर्नल बरला बातमी समजली की पेशवे पुण्यावरून चालून येत आहेत. आणि डिसेंबर 1817ला कर्नल स्मिथला अशी बातमी सापडली की पेशवे पुन्हा पुण्यामध्ये चालत चालत वापस येत आहेत. त्याने शिरूर येथील सैन्याला मदतीसाठी तयार राहण्यास सांगितले. ते सैन्य पुढे सरसावले आणि त्यांची लढाई कोरेगाव भीमा ह्या गावामध्ये झाली. अशा प्रकारे मग त्यांची लढाई कोरेगाव भीमा ह्या गावामध्ये झाली. कोरेगावची लढाई म्हणजेच कोरेगाव भीमाची लढाई, भीमा कोरेगावची लढाई म्हणून आपण ओळखतो. ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही जी कोरेगाव लढाई आहे महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावामध्ये भीमा नदीच्या काठी झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई 1 जानेवारी इसवी सन 1818 मध्ये झाली. 1 जानेवारी 1818 मध्ये झाली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघांच्या पेशवा गटामध्ये ही लढाई झाली होती. ते पेशवे नाशिककडून पुन्हा पुण्याकडे परत येत होते आणि पुण्याकडे परत येताना ब्रिटिशांनी पुन्हा त्यांना पकडलं आणि मग कोरेगाव भीमाच्या कोरेगाव भीमा गावात भीमा नदीच्या काठी त्यांचा युद्ध झाला. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन करीत होते. ज्याचे नेतृत्व सेनापती, ब्रिटिशांचे नेतृत्व त्यांचे सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉन्टन करीत होते. इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. आणि आधीच्या काळामध्ये काय व्हायचं की पेशवाईच्या काळामध्ये अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते. दलित लोकांना अस्पृश्य समजल्या जायचं आणि अस्पृश्यतेचे पालन खूप मोठ्या प्रमाणात व्हायचे. दलित लोक रस्त्यावरून जायचे तर त्यांच्या पाठीवर मागे झाडू लावलेला होता आणि गळ्यामध्ये मडका, ठीक आहे. तर ते जात होते तर जमीन गंदी होऊ नये म्हणून ते जसे जातील तर ते झाडू लावत लावत जातील म्हणून त्यांनी असं केलं होतं आणि त्यांनी कुठेही थुंकू नये म्हणून त्यांच्या गळ्यामध्ये मडका लावलेला होता. तर आता ह्या दलितांसोबत अशा प्रकारे अस्पृश्यतेचा व्यवहार केला जात होता आणि पेशव्यांचा हा जो व्यवहार होता दलितांबद्दल, तर खूप तक्रार केल्यानंतर सुद्धा हा व्यवहार काही बदलत नव्हता. महार लोकांनी ब्रिटिशांच्या सेनामध्ये सम्मिलित झाले की आम्हाला तिथून तरी थोडीफार रिस्पेक्ट मिळणार आणि ब्रिटिशांच्या म्हणजे आत्मसन्मानासाठी. तर पेशवाईच्या काळामध्ये अस्पृश्यतेचा अशा प्रकारे खूप मोठा पालन होत होता, म्हणून यांचा विरोध करण्यासाठी, कुणाच्या, पेशव्यांचा विरोध करण्यासाठी महार सैनिक आपल्या आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने लढले, ब्रिटिशांच्या बाजूने लढले. कारण त्यांना आपला आत्मसन्मान होतं, त्यांना पण असं वाटत होतं की आम्ही एवढं आमच्यासोबत तुच्छ आणि घाण व्यवहार करतात, आम्ही पण सर्वसाधारणच लोक आहोत आणि असं वाटत होतं की आम्ही ब्रिटिशांचा जर साथ दिला तर आम्हाला सन्मान मिळेल, म्हणून त्यांनी काय केलं, ब्रिटिशांसोबत ते एकत्र झाले आणि त्यांच्यासोबत मिळून त्यांनी मराठ्यांविरुद्ध मग ते लढले आणि विजयीसुद्धा झाले. महार जातीचे जे सैनिक होते 500, ते इंग्रजाच्या सैनिकांमध्ये बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्री तुकडीचे, बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फेंट्री तुकडीचे सुमारे 500 महार जातीचे सैनिक होते. काही त्याच्यामध्ये युरोपियनही होते आणि काही सैनिक इतर दुसरेही होते. तर मराठ्यांच्या बाजूने 28,000 सैनिक होते. मराठ्यांच्या बाजूने किती होते ते? 28,000 सैनिक होते. ते इकडून तिकडून पळत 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 पुन्हा ते पुण्याकडे वळले होते, ज्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरे करीत होते.
तर जे मराठ्यांचे 28,000 सैनिक होते त्यांचे नेतृत्व कोण करीत होते? तर मराठा पेशवा बाजीराव दुसरे त्यांचे नेतृत्व करीत होते. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब व गोसाई या सैनिकांचा समावेश होता. आणि मराठ्यांच्या सैनिक जे होते 28,000, त्याच्यामध्ये मराठा, अरब आणि गोसाई या सैनिकांचा समावेश होता. 28,000 मराठ्यांकडून 28,000 होते, पेशव्यांकडून 28,000 सैनिक होते आणि इंग्रजांकडून 834 सैनिक होते. त्याच्यामधून 500 महार सैनिक होते. टोटल 500 महार सैनिक होते आणि बाकीचे 334 इतर सैनिक होते. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैन्याला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी करणाऱ्या सैन्यावर हल्ला करण्यासाठी सुमारे 2000 सैनिक पाठवले. आणि हे जे पेशवे होते त्यांचे नेतृत्व कोण करीत होता? पेशवा बाजीराव द्वितीय. तर त्यांनी सुमारे 2000 सैनिक त्यांच्या सैन्यावर घुसखोरी करण्यासाठी कोरेगावला पाठवले होते. कॅप्टन फ्रान्सिस टॉन्टन यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ 12 तास ही लढाई झाली होती. मराठा म्हणजे ह्या ब्रिटिशांमध्ये आणि त्या पेशव्यांमध्ये 1 जानेवारी 1818ला ही लढाई 12 तासपर्यंत सुरू होती. मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्यांच्या सैन्याने शेवटी माघार घेतली. आणि मग नंतर फक्त ते 834 ब्रिटिशांचे सैनिक होते, परंतु त्याच्यानंतर आणखी सैनिक आले, तर ते सगळे सैनिक येताना बघताना मग पेशव्यांनी काय घेतली? विजयापासून माघार घेतली. ही लढाई इंग्रज मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या मालिकेने पेशव्यांची राजवट संपली आणि हा युद्ध जसा संपला तर ह्या युद्धासोबतच पेशव्यांची राजशाही पूर्णपणे संपून गेली. यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण आणि पेशव्याची राजसत्ता पूर्णपणे संपली. तर ब्रिटिशांच्या पूर्णपणे भारताच्या संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात त्यांनी आपला सत्ता पसरवली. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते. जसं की मी आता आपल्याला सांगितलं की आपल्याला दलित लोकांना, महार लोकांना अस्पृश्य समजल्या जायचं, ठीक आहे. आणि कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ तर जे 500 महार काही त्याच्यामधून जखमी झाले होते त्या युद्धामध्ये आणि काही मरण पावले होते. तर ब्रिटिशांनी काय केलं की ब्रिटिशांकडून ते महार सैनिक लढले होते म्हणून ब्रिटिशांनी त्या सैनिकांच्या स्मृती प्रत्यर्थ भीमा नदीच्या काठीवर, जिथे युद्ध झाला होता त्या भीमा नदीच्या काठीवर 75 फूट उंच विजयस्तंभ उभारला ब्रिटिशांनी. मग भीमा नदीच्या काठीवरच जिथे युद्ध झाला तिथेच 75 फूट उंच विजयस्तंभ उभारून त्याच्यावर कंपनीच्या, ते जी कंपनी होती महार बटालियनची, त्या कंपनीच्या 49 सैनिकांची नावे कोरली गेली त्या विजयस्तंभावर. आत्ताही ती नावे त्यांची कोरलेली आहे. याच्यामध्ये 49 सैनिकांची जी नावे कोरली गेली त्या 49 सैनिकांमध्ये 20 शहीद जे होते, 20 शहीद आणि 3 जखमी महार सैनिकांची नावे आहेत. 23 लोकांची, 23 जे आहेत ते महार सैनिकांची नावे आहेत 49 मधून या स्तंभावर. आणि बाकीचे जे असतील, जे बाकीचे इतर लोक जे जखमी झाले होते, काही नावे त्यांची आहेत. अशा प्रकारे या स्तंभावर लिहिलेले आहे, तो जो विजयस्तंभ आहे त्याच्यावर लिहिलेले आहे "One of the triumphs of the British Army of the Earth" असं लिहिलेलं आहे. महार सैनिकांच्या सन्मानार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी, म्हणून हे जे महार सैनिकांच्या सन्मानार्थ त्यांना सन्मान देण्यासाठी, विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी प्रत्येक वर्षी 1 जानेवारी रोजी महाराष्ट्रासोबत देशभरातून जागोजागून सगळे बौद्ध किंवा अन्य दलित आणि बाकीचे शीख, इतर जातीचे लोक तिथे लाखोंच्या संख्येमध्ये भीमा कोरेगावला येतात आणि बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून बुद्धवंदना घेऊन शहीद सैनिकांच्या विजयस्तंभाला नतमस्तक होऊन मानवंदना तिथे दिली जाते. ह्याकरिता 1 जानेवारीला प्रत्येक वर्षी शौर्य दिवस म्हणून साजरा केला जातो. तर अशी ही लढाई झाली होती ब्रिटिशांमध्ये आणि पेशव्यांमध्ये. आणि ब्रिटिशांसोबत महार बटालियनचे 500 महार सैनिक त्यांच्यासोबत लढले होते, म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विजयस्तंभ बनवलेला होता भीमा कोरेगावमध्ये. 75 फूट उंच विजयस्तंभ हा आताही भीमा कोरेगावमध्ये बनवलेला आहे. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयस्तंभाला भेट दिली होती. जे ब्रिटिश होते, ब्रिटिशांचं राज्य भारतामध्ये 1947पर्यंत होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारी 1927ला तिथे गेले आणि त्यांनी तिथे आपल्या भाषणांमध्ये इंग्रजांनी केलेल्या विश्वासघाताचा तीव्र निषेध केला. कारण महारांनी ब्रिटिशांचा साथ ह्यासाठी दिला होता की मराठे जे पेशवे होते ते आम्हाला तुच्छ समजत होते, अस्पृश्यतेचा व्यवहार करत होते, तर आम्ही तुमच्यासोबत युद्ध करू तर तुम्ही तरी आम्हाला समजून घ्याल. परंतु ब्रिटिशांनी काय केलं, महारांचा विश्वासघातच केला आणि ह्या विश्वासघाताची जाणीव करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारी 1927ला भीमा कोरेगावमध्ये विजयस्तंभामध्ये तिथे जाऊन त्यांनी मानवंदना दिली त्या सैनिकांना आणि तिथे आपल्या भाषणामध्ये त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध त्यांनी जो विश्वासघात केला तिथे ते आपल्या भाषणामध्ये त्यांनी त्यांच्या विरुद्ध निषेध केला. तर आपण अस्पृश्यतेचा कसा व्यवहार करत होते हे आपण जाणून घेऊ. तर खूप मोठं उदाहरणच आहे आपल्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की आधीचे लोक महार लोकांसोबत खूप अस्पृश्यतेचा व्यवहार करायचे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच खूप हुशार होते. खूप हुशार असल्यामुळे जेव्हा ते शाळेत जायचे तर त्यांना ते अस्पृश्य होते, अस्पृश्य समजले जायचे, म्हणून त्यांना शाळेच्या आतमध्ये रूममध्ये पण वर्गामध्ये पण यायची परवानगी नव्हती. ते बाहेर बसूनच, खिडकीच्या बाहेर बसूनच अभ्यास करीत होते. त्यांना शाळेत पण यायची परवानगी देत नव्हते, कारण त्यांना अस्पृश्य समजलं जायचं. महार जात म्हणजे अस्पृश्य. तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे झाले आणि आपला समोरचं शिक्षण घेऊ लागले तर जे पेशव्यांचे बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड होते, सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हुशारी समजली आणि त्यांना इंग्लंडला एज्युकेशन घेण्यासाठी, कानूनचा अभ्यास करण्यासाठी त्यांना इंग्लंडला जायची परवानगी दिली आणि जेवढा खर्च लागला तो खर्चाचे पैसे कुणी दिले होते तर हे जे बडोद्याचे राजे होते सयाजीराव गायकवाड यांनी दिले होते. कायद्याच्या शिक्षण घेण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवलं होतं. त्यांनी स्कॉलरशिप दिली आणि मग त्या स्कॉलरशिपच्या पैशांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला गेले आणि तिथून कानूनचा अभ्यास, कायद्याचा अभ्यास घेऊन आले. तिथून आल्यानंतर त्यांना बडोद्याच्या सरकारी नोकरीमध्ये नोकरी देण्यात आली. जेव्हा ते इंग्लंडवरून परत आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा त्यांना बडोद्याच्या सरकारी नोकरीमध्ये नोकरी देण्यात आली. तर तेव्हा त्या ऑफिसमध्येच तिथे एक प्यून होता. तो प्यून उच्च जातीचा होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महार जातीचे असल्यामुळे त्यांना तुच्छ अस्पृश्य समजले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या प्यूनपेक्षा कितीतरी जास्ती पटीने शिकले होते आणि कितीतरी हुशार होते. तर तो प्यून काय करायचा, जेव्हा सगळ्यांना चहा द्यायचा तर सगळ्यांना चहा द्यायचा तर त्यांच्या जवळ देऊ देऊ चहा द्यायचा. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा तो चहा द्यायचा तर तो ऑफिसच्या बाहेर त्यांच्यासाठी खोलीच्या बाहेर चहा ठेवायचा, तो चहाचा कप ऑफिसच्या दारामध्ये ठेवायचा. तर तुम्हीच सांगा, 1818मध्ये साधारण महार लोकांसोबत कसा व्यवहार करत असतील? बरोबर आहे. 1818मध्ये तेव्हा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मसुद्धा झालेला नव्हता. तर त्याच्या आधी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतच असा व्यवहार केला जात होता. तर 1818मध्ये महार लोकांसोबत कसा व्यवहार केला जात असेल? आणि म्हणूनच महार लोकांना असं वाटत होतं की आमच्यासोबत असा अस्पृश्यतेचा व्यवहार हे पूर्ण पेशवे करतात, आम्ही एवढं सगळं कंप्लेंट नाही का आपण शिकायत केली तरी पण काही ते सुधरत नाही. म्हणून मग त्यांनी ब्रिटिशांसोबत ते 500 महार सैनिक सामील होऊन त्यांनी पेशव्यांच्या विरुद्ध युद्ध लढला होता. आणि पेशव्यांचे 28,000 सैनिक होते. तर अखेर युद्ध कुणाचा झाला? ब्रिटिशांच्या आणि महार जे सैनिक होते त्याच्यामध्ये त्यांचा विजय झाला. आणि जे 500 महार सैनिक होते त्याच्यामधून बरेचसे सैनिक मरण पावले, काही लोक जखमी झाले. तर म्हणून त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ब्रिटिशांनी काय केलं, त्यांच्यासाठी तिथे विजयस्तंभ बनवला. 75 फूट उंच असा विजयस्तंभ बनवला. आणि त्याच आठवणीमध्ये आपण सगळे लोक दरवर्षी पुणेमध्ये भीमा कोरेगावला जाऊन, पुण्यातल्या भीमा कोरेगावला जाऊन भीमा नदीच्या काठावर जो आहे तिथे जाऊन आपण सगळे लोक तिथे ह्या महार सैनिकांना ज्यांनी एवढा मोठा बलिदान दिलं तर त्यांना जाऊन आपण तिथे काय करतो, मानवंदना देण्यासाठी जातो. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धांच्या प्रतिमेसमोर तिथे जाऊन आपण वंदन करतो. आणि अशा प्रकारे दरवर्षी नवीन वर्ष म्हणून 1 जानेवारी साजरा करतो, शौर्य दिवस म्हणून आपण अशा प्रकारे साजरा करतो. तर हा होता भीमा कोरेगावचा इतिहास. थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, सर्वांना समजलं असेल. जय भीम, नमो बुद्धाय.